धरपकड, उचलटाक अशा आरोळ्या तसंच क्षणाक्षणाला डाव प्रतिडाव करणाऱ्या मल्लांनी रात्रीच्या 10पर्यंत रंगलेल्या शेवटच्या कुस्तीत उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे कौशल्य दाखवलं. अंतिम कुस्तीत भगूरच्या बलकवडे व्यायामशाळेचा मल्ल विकी मोरे तसंच सिन्नर येथील स्वराज आवारे यांच्यातील झालेली काटा कुस्ती अखेरपर्यंत निकाली निघाली नाही. मात्र उपस्थित क्रीडाप्रेमींच्या नजरेतून मिळालेल्या निकालाच्या आधारावर मोरे व आवारे यांना संयुक्त विजेते घोषित करण्यात येऊन रोख रुपये 11,000चं पारितोषिक देण्यात आलं. संसरीचं ग्रामदैवत श्री हनुमान यात्रोत्सवानिमित्तानं भव्य कुस्त्यांची दंगल पार पडली. छोट्या पहिलवानांचे मनोबल वाढवण्यासाठी कुमार गटात 51 ते 1000 रुपयापर्यंत बक्षिसं देण्यात आली. छोट्या व मोठ्या गटात राष्ट्रीय तसंच राज्य पातळीवरील पैलवान धर्मा शिंदे, सचिन सोमनार, संदीप घोडके, नामदेव गीते, विकास मोरे, स्वराज आवारे आदींसह जिल्ह्याभरातील पहिलवानांनी हजेरी लावली. मोठ्या पहिलवानांच्या कुस्त्यांसाठी 1000पासून 5000चं बक्षीस देण्यात आलं. पंच म्हणून प्रवीण पाळदे, विष्णू ठाकरे, मुरली कटारे, आनंदराव गोडसे, विनायक कडाळे, ज्ञानेश्वर शेळके, ज्ञानेश्वर गोडसे यांनी काम पाहिलं. यावेळी प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे, जिल्हा तालीम संघाचे सरचिटणीस उत्तमराव दळवी, सरपंच विनोद गोडसे, उपसरपंच राजेश गोडसे यांच्यासह गावातील मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके वाटण्यात आली. यशस्वीतेसाठी संतोष गोडसे, अनिल गोडसे, गणेश गोडसे, आकाश गोडसे, संदीप जाधव, प्रशांत जाधव, तानाजी गोडसे, शेखर कोरडे, रतन गोडसे, संजय गीते यासह गावातील पैलवान मंडळी व ग्रामस्थ प्रयत्नशील होते. जागतिक पातळीवर मॅटवरील कुस्तीला प्राधान्य दिलं जात असल्यानं प्रेस कामगार नेते जगदीश गोडसे यांनी संसरी इथं नव्यानं उभारणी होत असलेल्या कुस्ती आखाड्यासाठी अत्याधुनिक मॅट देण्याची घोषणा केली. यामुळे मल्लांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली.
आनंददादा गोडसे, विजूभाऊ गोडसे, उत्तमदादा दळवी आणि कामगार नेते जगदीश भाऊ गोडसे. हा. अनिशा इकडे, अनिशा इकडे एक मिनिट.
एक चाक. एक योगापट्टू आलाय मंडळी, जालन्यावरनं आलाय तो, जालना जिल्हा. तो त्याचे योगाचे प्रात्यक्षिक दाखवणारे. आपापल्या सवडीनं जर जमलं तर खिशात हात घाला, जमलं तर.